सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली. धाराशिवच्या कळंबमधील द्वारका नगरीत एका घरात मनीषा बिडवी नावाच्या महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. संतोष देशमुखांना गोवण्यासाठी ज्या महिलेचा वापर करण्यात आला होता त्या महिलेची हत्या करण्यात आल्याचा संशय काही दिवसांपूर्वीच अंजली दमानिया यांनी केला होता. त्यामुळे आता ही महिला तीच आहे का याची चर्चा सुरू झाली आहे.
कळंबला राहणारी जी महिला होती की जिचा चुकीचा वापर करून म्हणजे संतोष देशमुखांना असं काही लिंक करून करण्याचा जो प्रयत्न होणार होता, हे जर असेल तर अतिशय धक्कादायक आहे.
अनैतिक संबंधावरून व काहीतरी पैशाच्या घेण्यादेण्यावरून त्या महिलेचा खून केला आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची सध्या कारवाई सुरू आहे.
या महिलेची हत्या झाल्याचं निष्पन्न झाल्यामुळे आता या हत्येचं कनेक्शन कुणापर्यंत पोहोचतं ते तपासानंतरच स्पष्ट होणार आहे.